राईट साईडला.
नाही आहे ना वर.
पण तुला माहिती का रस्ता हा शॉर्टकट आहे?
हे काय इथून माप मी दाखवतो रस्ता.
हा ना. हॅलो ताई, नमस्कार,
आपण इथंच गाडी लावल्याच नाही कुठं.
thank you. नाही ते अरे इथून वरती आहे रे, वर रस्ताच नाही पुढे भाई, रस्ताच नाही पुढे वर जायला ह्या रोडने.
Turn left, then take the first left.
इथून लई शॉर्टकट आहे,
इथं दाखवतो हो.
गाडी लावायची नाही साहेबांना आमच्या.
मग फि- फिरून जाईल असं.
नाही, गाडीचं सोड. लावतो मी इथं कुठं.
गाडीचं सोड तुम्ही आला. पहिली गाडी लावतील एकदा कुठे जरी अशीच गाडी लावली ना, लांब चालत नेलं, पण गाडी नीट लावतात पहिली.
हा मग बरं आहे ना.
गाडी हा गाडीचं गाडी पहिली लावायची नीट.
म्हणजे ताई हे बघा, संशिका आहे, संशू आहे, संशू.
इकडे आहे का जागा सोडायची पप्पा?
ती जागा बेस्ट होती बापू.
काय माहिती काय.
नाही रे, इकडे लय अवघड आहे, मोठी गाडी जात नाही. इथे विच इथे विचारतो का? हे मुश्किल आहे रे, खाली जाते खाली.
Turn right onto Golibar Road, then take the first right onto North Mumbai High School Marg.
तो तिथे थांबून आहे ना मौली, तिथे वर वर चढत जायचं फक्त पाच मिनिटात.
हॅलो, पोचलो पोचलो आता गाडी पार्क करायला जागा शोधतोय. काय काय आली आली.
परत बाहेर निघालो का आपण?
हा
हम्म लावायला जागा नाही. त्या तिकडे जाऊया का? माहिती ना तुला पुढं तिथून?
तिथून जा, तिथे लावून त्या वर चढत जायचं, वर चढायचं फक्त पाच मिनिटात.
मग ठीक आहे, जाऊ जाऊ तिथे.
तुम्ही बोललेले ना दीदीच्या इथे लावायची होती कुठे?
तिथे जागा पण ती चांगली आहे.
नाही नाही, ते रस्ता वेगळा आहे.
तो रस्ता वेगळा आहे, तो पा तो पुढून जायला लागत होता त्या रस्त्याने. आता इथे आलो ना आपण.
हा, ते रस्ता ते रस्ता आले, टाईम झाला असता.
हा
हे डायरेक्ट मध्ये ना.
काय काय झालं? हा पप टप पट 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 पप.
एक एक
तिथे गाडी साईडला लाव, नाही तर पुढं आतमध्ये घे आणि तिथून आपण चा फक्त पाच मिनिटाचं वर चढायला लागेल, फक्त पाच मिनिटात पोहोचू आपण.
गाडी पार्किंग पार्किंग पार्किंग
तिकडे मग तिथं तिथं वर लाव तिथं पुढं.
Turn right onto
हा
म्हणून मोठी गाडी न्यायला लय वैताग.
North Mumbai High School Marg, then turn right.
व्यवस्थित लावायला जागा.
गाडी पार्किंग
इथूनच ना?
हा इथून इथून घे घे सर.
इथूनच घेतला होता
हा इथून घेतलं पुढचा.
आता पण गाडी
पुढचा काही हो?
हा ये पुढचा.
लावायला जागा नाही खाली.
हा काय इथं काय नाही पुढं, हे इथे टर्न आहे.
रोडवर लावतो आता. तसं सांगा दादांना.
हा
नाही, हा इथूनच गेलो.
दादा
म्हणजे इथून आहे ना पाच मिनिटं वरती म्हणून.
रस्ता सांगा दादा.
नाही नाही, हा बरोबर.
हा हा
हो, रिक्षावाल्याच्या आहे.
त्याचा सारखा फोन येतो आता.
अरे ते वाट बघतो ते आपली.
हा ना,
इथे लावायची साईडला नाही
नाही, वरती हा ना तिथे त्या शाळेत.
समजा पुढं लाव ना.
पुढे मग ते को कोणात गेला ते कोपऱ्यामध्ये
हम्म.
मग ती शाळा होती का काय होती?
ते जाय.
इथं लावतो ना हो इथं.
हा लावतो, लाव लाव, काय विषय नाही.
हा इथून
गेट बीट नाही ना, लक्ष द्या.
इथं काय रे?
नाही, गेट पुढे आहे ना.
डीपी बाजूला सराच्या पप्पा.
हा ते काय होत नाही त्याला, त्याचं काही इश्यू नाही.
पाठीमागे.
तो आपण अं, पुढून आलो असतो ना आमच्या हॉस्पिटलच्या समोरून.
कुठं आहे का नाही काय बघू का?
हां, पुढे असेल त्या कोपऱ्यामध्ये बघा ना. ते ते- तिथे घे ना लेफ्टला, लेफ्टला घे तिथे कोण्यामध्ये.
तिथे शाळा आहे का काय आहे तिथे पण
दादा तिकडे आत घाल, तिकडे गाड्या जात नाही.
चल.
तिकडे गाड्या नसतात वरती?
नाही, घे ते आतमध्ये घे.
येतात की गाड्या.
टू व्हीलर आहे अं,
मला जागा नसली तर वांदा.
घे आतमध्ये दादा घे. बघे साईडला कोपऱ्यात लागू
नाही, तिथंच बरं आहे त्यापेक्षा.
हा.
चल, मी इथं वळून तिथंच लावतो गाडी.
घेऊन तर बघ इथे कोपऱ्यामध्ये, इथे बघ ना ह्या साईडला.
नाही नको ना समोर.
नको ना, रस्ता नाहीये.
काय तिथे काय
तिकडे आहे उलटी जागा.
तीच जागा बेस्ट.
इकडे पण या दोन गाड्यांच्या मध्ये पण काढता नाही यायची.
बघ का गाडी लावतील का
नाही पण.
बघ का आतमध्ये आहे का जागा?
हम्म?
जागा आहे का बघू का?
नाही
परत काढता नाही येणार हो, रस्ता छोटा.
नाही, जाऊ ते गेट आहे ते नाही लावून द्या.
तीच जागा चांगली आहे.
नमस्कार रुपाताई, आम्ही Ghatkopar ला आहे आता.
त्या बसच्या मागे लावा.
Ghatkopar ला आम्ही अं, एका प्रोग्रामसाठी आलो आहे. .एनिवर्सरी आहे.
हा, बसच्या मागे चांगली जागा आहे, कारण की गेट पण नाही ना.
तुम्हाला झटपट पार करून भेटतो.
जाऊ दे, परत निघताना पण सोपं जाईल निघायला.
हम्म. त्याच.
शिवशाही ट्रॅव्हल्स.
आमची वाट बघतो आम्ही, खूप लेट झाले ट्रॅफिकमुळे. आणि
हॅलो.
आलो ना खाली आहे.
हॅलो, हा लावली गाडी, येतो आता एक मिनिटात आलो. हा हा, आता एक मिनिटात.